दिवस उगवायला पहिल्या बाया उठत होत्या, पहिली पहिली जात्यावर दळून दळत होत्या, स्वयंपाक करून जात होत्या कामाला लोकायात.
ती गेला दिवस, ती दिवस गेलं.
तवा ती 10 पैसे 5 पैसे 2 पैसे बघाय भेटत होत. इथं काय मोबाईल रातभर बघायचा, निवांत 8 वाजता उठायचं, 10 वाजता आंघोळ करायची आणि पोरांना डबा 12 वाजता करून द्यायचा. मग येणार आहे होय. घरात तर जीव देत नाही, बघतोच कसा घरात येतोय ते.
माझा बाप घरात येत नाही.
हा, तू कोण पाहुणे एवढा ओला मला केलाय ना, कोण येतंय घरात कसं बघतोच मी. अरे तिथनं दारातनं जात येऊ देत नाही.
चॅलेंज लागलं तुमचं माझं.
हा काय?
काय पप्पांनी घरात यायचं आणि आल्यावर तुम्ही त्यांना घरातनं बाहेर काढायचं.
हा हा, अरे ढकलून काढतो, ढकलून ढकलून दार पट्ट्या जाय, तुझ्या बाजून आहे, काढून दाखवाय मानाय.
चॅलेंज. आणि काढून दाखवा मला, दाखवा काढून, बर दाखवा काढून, काढून दाखवा, काढून दाखवा म्हणलेला.
मी काय तुझ्या माझ्या घरात येऊन बसलो नाही, त्यांनी मला निघ मानाय.
आ काढून दाखवा की.
ती माझ्या घरातून माझ्या रानात येणार आहे ती.
कोण? नमस्कार बहिणीनो माझ्या, आज बघा पाहुणे यायची ती. पाहुणे म्हणजे दुसऱ्यासाठी पाहुणे असतील, माझ्यासाठी खास खास म्हणजे खास, कारण की प्रत्येक तिकडं जातच माणूस. तर एक म्हणली म्हणल्यावर तुम्हाला कळलं असेल कोण यायचं. तर आज हे जायचं बघा वडील माझं, म्हणून चपात्या केल्या त्या, भजी केल्या. तर येतो म्हणले तर आज 12-1 वाजता तर येतो. म्हणलं पाठदिसनं स्वयंपाक करून घ्यावा आपला, आपल्याला पण परत गुरांची ही कामं असते ती. हा वडापाव हा
कशाचा बेत चालू आहे घरला?
कसं आहे, कुणाला नाही जरी बोललं तर बळ बोलायची सवय असते एखाद्यांना.
नाही नाही, माझ्या घरात बरं जरा काय झालं की बाप येते आई येते, सगळी फॅमिली धुवूनच येते इथं.
नाही ना, एखाद्यांना सवय असते. कोण तुमच्यात फॅमिली धुन येत नाही.
हा का मला म्हणल्या इथं काय भेटत नाही, त्यांना म्हणल्या करून ठेवते. हो, कोण येत नाही, मी केलंय कशाला? केलंय कुणा करता?
कुणा करता तुम्हाला सांगायची काय गरज आहे माझी?
हा, तू माझ्या घरात केलंस का आणि त्यांना आता माझ्या घरात बोलवलेस कशाला?
माझी सांगायची काय गरज आहे तुम्हाला? इच्छा नाही बोलायचं.
बाय जाय, आई जे, भाऊ ये जाय, त्यांना काय इथली सूट जागाच नाही काय? उठलं की काय कामच नाही काय? उठलं की इथंच 4 दिवसाला काय गटोळ पुरलं फिरलं काय उकरायला इथं येऊन?
ती नव्हा हिरामणी हाय की जावाय सुज्ञा.
हा, हिरामणी हाय की जावाय,
लेकीसाठी येऊ लागलंय, काय करायचं, आकडं तुटत.
लेकच गुणाची आहे तर बाप बी त्याच गुणाचा असेल लेकी सारखाच. त्यामुळे आतडी लयच तुटत असतेली, पण फाटत असतेली, दिलेलं राहतच नसतेली.
तुम्हाला कोण बोलायला काम नाही,
ए उभा इकडे. हा,
कोण रिकाम नाही बोलायला तुम्हाला घालायला.
कोण रिकाम नाही म्हणजे काय नवऱ्याला म्हणलं आलं नाही एक दिवशी हाताला करून द्यायचं. पावसात किती मागितलं होतं, पाऊस पडतोय कर ग भजी कर ग भजी, एक दिवशी केलं नाही तर आज बाप यायचं म्हणलं कसं काय लगेच चपात्या त्याल फील ठेवून भजी पिजी करून हा? कळलं नाही.
काय काय कळलं?
बापाला करते आणि नवऱ्याला एका दिवशी माहिती करून द्यायचं.
नवरा पाक माझी पुडी मुळी उकळून काढतोय. नवऱ्याला काय नीट बोलू, कुठल्या शब्दाने नीट बोलू?
कुठल्या शब्दाचा नवरा ती नवरा असतो.
आ नुसती कालवाडी ऐकायची म्हणलं, कालवाडी ऐकायची म्हणलं, तुम्ही किती ठिकाणी केलं?
कशा पाहिजे कायजे?
मी तुम्हाला काय म्हणलं होतं? कालवाडी ऐकायची 4-5 शर्ट घ्या म्हणलं होतं का नाही? म्हणलं होतं का नाही?
होय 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 की.
आ ऐकलं का तुम्ही माझं?
का कोणाला पैसे द्यायचे का अजून कमी पडले तर त्या पाहिजे का म्हणून मागं लागले असतील.
कुणाला द्यायचं इथं? कुणाला द्यायचं इथं? कुणाच्या लावायचं इथं पैसे?
कुणाला लावायला जायचं कमी पडलं की लगेच तुला एकावर ध्यान येतंय.
होय आ
पण हाय सांभाळू चांगलं करू चांगलं होईल तसलं नाही ध्यान देत.
होय सांभाळू लय तुम्ही ध्यान.
चार शर्ट घेऊन द्या, चार शर्ट घेऊन उद्या त्या शर्ट माग तू फिरणार काय? हा उठते 11 वाजता, शर्ट सोडशील 4 वाजता, बांधशील रातच्या 10 वाजता.
तुमच्या जिबीला हाड आहे का? 11 वाजता उठते म्हणताय वा?
हा औ उठता का?
आ
लोकांच्या बाया बघ, दिवस उगवायला पहिल्या बाया उठत होत्या, पहिली पहिली जाते दळून दळत होत्या, स्वयंपाक करून जात होत्या कामाला लोकांच्यात.
ती गेला दिवस, ती दिवस गेलं.
तवा ती 10 पैसे 5 पैसे 2 पैसे बघायला भेटत होत. इथं काय मोबाईल रातभर बघायचा, निवांत 8 वाजता उठायचं, 10 वाजता आंघोळ करायची आणि पोरांना डबा 12 वाजता करून द्यायचा आणि मग पोर शाळेत जायची.
12 वाजता काय त्यांच्या बापाच्या घरची शाळा आहे काय? 12 वाजता, 12 वाजता आ
काय करते तू मग? हेच चालू आहे तुझं दररोजच, दररोज तुझं हेच चालू आहे, दुसरं तुला काही येतच नाही.
काय चाल मला वय तुम्हाला येतं की हिंडायला?
हा
मी घरी तर असते, घर धरून तर आहे, लेकरं बाळ गुरं ढोरं तर बघते, पण तुमच्यासारखं हिंडत तर नाही.
हा
जाय तिकडं पाण्यात पडले आणि तर बसत नाही.
एवढंच म्हणा येतंय.
आव
जाय तिथं पाण्यात रातभर इथं बाहेर झोपलोय, साधं विचारलं नाही तुम्हाला, भाकर देऊ का हो, पाणी देऊ का, जेवलाय का नाही, कोरभर खावा अर्धी येत का अर्धी जी पाकच अजून ही होईल.
अजून फुगायचं, अजून फुगायचं. एकदा विचारल्यावर माणूस नाही बोलल्यावर मग काय माणसाच्या मागं लागायचं? त्यांना वाटतं बरं माझ्या मागं लागती या, बरं मला बोलती या, असंच ना करायचं. तुम्हाला माहित होऊन गेलंय ना, आता मागं लागायची काय गरज नाही माझी.
होय की माग लागायची नाही तर मी बी घरात ठेवणार नाही.
गेला दिवस गेलं.
आणि तुझा बाप येणार आहे होय, घरात तर जीव देत नाही, बघतोच कसा घरात येतोय ते.
कुणाला कोण घरात ठेवतंय? माझा बाप घरात येत नाही.
हा तू कोण पाहुणे जे एवढा ओला मला केलाय ना, कोण येतंय घरात कसं बघतोच मी.
अरे तिथनं दारातनं जात येऊ देत नाही.
चॅलेंज लागलं तुमचं आणि माझं.
हा. काय?
काय पप्पांनी घरात यायचं आणि आल्यावर तुम्ही त्यांना घरातनं बाहेर काढायचं.
हा. हा. अरे ढकलून काढतो.
चॅलेंज. आणि काढून दाखवा मला.
ढकलून ढकलून.
दाखवा काढून.
दार पट्ट्या जाय.
बर दाखवा काढून.
तुझ्या बाजून आहे.
काढून दाखवा.
काढून दाखवाय मानाय.
काढून दाखवा म्हणलेला.
मी काय तुझ्या माझ्या घरात येऊन बसलो नाही, त्यांनी मला निघ मानाय.
आ काढून दाखवा की.
ती माझ्या घरातून माझ्या रानात येणार आहे ती.
कोण?
तुझा बा.
मग त्यांची कोण आहे का नाही मी?
त्यांची असली तर घराच्या बाहेर, घराच्या आत काय नाही.
आ त्यांची कोण आहे का नाही मी? मी त्यांची कोण आहे का नाही?
घराच्या बाहेर बघायचं ते.
काय घराच्या बाहेर विचारताना लग्न करताना तसं बोली केली नाही की तुम्हाला मी घरात येऊ देत नाही.
कोण बापन आहे बहीण बाय कोण असत. नाही तर घरातच येऊ देत नाही, दारात देखील उभा करत नाही. कुठं येते ती कशी येते ती बघतो मग.
कोण काढतंय मला पण बघायचं.
कोण काढतंय म्हणजे?
कोण काढतंय?
माझ्या घरात यायची तुमची दादागिरी चालायची काय? घर माझा का तुमचं? का लावू नको. तुला सांभाळून घेऊन घेऊन माझ्या डोक्याची केस गेली निघून, टक्कल पडलं पाक तुझं दररोजचं भजन आणि कीर्तन ऐकून.
काय मी तुम्हाला, तुम्हीच तना करताय, तुम्हीच भांडताय, तुम्हीच येताय, तुम्हीच तना करताय.
तुम्ही त्यांना त्यांना करताय, मला किडा आलाय त्यांना त्यांना करायला.
मी काय सुद्धा तुम्हाला बोलत नाही.
हा काय सुद्धा बोलत नाही म्हणजे?
मी काय म्हणलंय का तुम्हाला? काय म्हणलं? नुसतं कालवडी का ह्याच्यावरून तुम्ही वाढवताय, ह्याच्यावरून वाढवलंय तुम्ही.
वय गे हंगी आता पलटी.
सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ आहे का नाही?
आताच म्हणलो ना बापाला तुझ्या दारात बी उभा राहू देत नाही, त्यामुळे आता पलटी हल्ली असेल. आता पाक सॉफ्ट झाली, नरम. का बाप यायचा आहे, बापाला नाही दारात उभा केल्यावर चार माणसं काय म्हणतील, माझ्या बापाचा किती अपमान होईल, ही विचार करून पाक आरी आली याची. तुझं रंग चांगलं वळख तुम्ही, तू काय गुणाची आहे ती काय, तू मला तसलं शिकवू नको. एकदा म्हणलंय ना नाही कुणाला दारात येऊ देणार तर येऊ देणार नाही. आज काय दिवसभर दारातच बसणार आहे काठी घेऊन. कोण घरात येतोय बघतोच, आणि कसं येतंय ते बी बघतो, तू कुणाला घरात घेते ते बी. माझ्या माघारी हे असले खेळ करते काय? फोन लावती, बापाला बोलवून घेते, चांगलं चुंगलं असं करून खाताय, आयुष करून निवांत मटण आणून खाताय, आणि नवऱ्याला म्हणलं तुमचा हातपाय मोडते तर काय? औ झालं का बोलून?
झालं
म्हणजे खरं बोलल्यावर किराळ लागतंय काय?
ना तुम्हाला तुम्हाला नीट राहायचं नाही.
अरे कुणा करता नीट राहायचं आहे?
हा?
असल्या ह्याच्या करता तर अजिबात नाही. बाद झालं, सांभाळून घेऊन घेऊन मला बी वैताग आलाय. काय असं ती एकदाच निर्णय करून टाकायचा.
तुम्हाला वाटत नाही का दुसरी कशी राहते ती, आपण चांगलं राहावं
काय मला त्यांच्यासारखं राहायचं नाही, कारण माझी बायको त्या गुणाची नाही.
दुसऱ्यासारखं नाही.
राहायचंच नाही, अजिबात नाही.
काय तर बदल काय करायचंच नाही.
कोणाला बदल करायचा आहे आणि कोणाला करून ठेवायचं आहे? ती दोन लेकरं त्यांचं माझी मी बघेन. तुला तुझ्या.